मी त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर छत्रपती शिवरायांचं कुठेही अस्तित्व नगरपालिकेमध्ये नव्हतं, परंतु छत्रपती शिव शिवाजी महाराजांचा जे अस्तित्व त्या नगरपालिकेच्या प्रथमदर्शनी पाहिजे होतं ते मला नेहमी खटकत होतं. आणि म्हणून त्यावेळेस मी त्या सभागृहामध्ये त्यावेळेस नरेश कुंभार म्हणून बिचार ते वारले, नरेश कुंभार म्हणून क कल्याणचे शिल्पकार होते, त्यांना मी बोलून घेतलं आणि त्यांच्याकडून एक शि म्हणजे शिवराज्याभिषेकाचा हे घेतलं, एक त्याला बोलता येईल तेलचित्र बोलता येईल.
बरोबर. हं. हं, हं.
तेलचित्राचं साधारणतः दीड लाख रुपयाचं होतं. तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल की नगरपालिकेच्या प्रथमदर्शनी जे तेलचित्र उभं राहिलं ते केवळ न केवळ आपल्या पाठपुराव्यामुळं.
बरोबर, हो.
डी एस आरमध्ये रेट नसल्यामुळे ते टेंडर ओपन होऊ शकत नाही असं तात्कालीन त्यावेळचे मुख्याधिकारी मुख्याधिकारी होते सुधीर राऊत आणि हे नगराध्यक्ष होते गुलाबराव खंजोले.
हं. हं.
तर त्यावेळेस सभागृहामध्ये मी ते सभा थांबवली होती की छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेलचित्राला तुम्हाला डी एस आर रेट लागतो, जोपर्यंत छत्रपती शिवरायांचं तेलचित्र लागत नाही किंवा त्याचं कोटेशन त्या ठिकाणी उघडत नाही तोपर्यंत ही सभा चालणार नाही, असं ठामपणे त्यावेळेस आपण निक्षून सांगितलं.
हं.
आणि त्यावेळेस सर्व सभागृहानं त्या ठिकाणी आपला पाठिंबा दिला आणि त्या सभागृहामध्ये ते कोटेशन उघडलं गेलं आणि नंतर ते त्या ठिकाणी तेलचित्रात बघताय त्या नगरपालिकेत जुनी जी इमारत होती त्या ठिकाणी ते लागलं.
हं.
हा एक कार्याचा आणि शिवकार्याचा तो माझा पहिला प्रयत्न होता.